तुम्हा सगळ्यांना ठाऊक आहे की निवडणुकीचा पहिला टप्पा महाराष्ट्राचा झाला. आता दुसरा, तिसरा आणि चौथा अजून 3 टप्पे आहेत. महाविकास आघाडीनं सगळ्या जागा लढवायचा निर्णय घेतला आणि सुदैवानं एखाद्या जागेचा हिशेब जर सोडला तर सबंध राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या निर्णयाच्यामध्ये एक वाक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं लोकसभेच्या जागा या कमी घेतल्या आणि हा निर्णय आम्ही जाणीवपूर्वक केला. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अधिक लक्ष उद्या होणाऱ्या विधानसभेवर आहे. विधानसभेमध्ये अधिक जागा लढवायचा प्रयत्न करणं आणि अधिक विधिमंडळामध्ये प्रभावी कार्यकर्ते पाठवणं हा विचार किंवा ही स्ट्रॅटेजी राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. आम्ही या ठिकाणी फक्त 10 जागा लढवतो आहे, पण आत्ताच प्रक्रिया सुरू झाली, अजूनही काही ठिकाणचे फॉर्म भरायचे, पण चित्र हळूहळू जे महाराष्ट्रात दिसतंय ते महाविकास आघाडीच्या दृष्टीने अनुकूल दिसते आणि माझी खात्री आहे की ज्या जागा आम्ही लढवतोय तिथं आमचा निर्णय निकाल हा उत्तम लागल्याशिवाय राहणार आहे. कालच्या लोकसभेमध्ये राष्ट्रवादी आणि विरोधकांचे सगळे मिळून 6 लोक होते आणि मला थोडा चुकीचा वाटतो आणि चुकीचं असं वाटतं की एकंदर लोकसभेची जी संख्या आहे 544, ती 544 त्यांनी सांगितली असती तर ती मी अधिक खरी मानली. ते जाव ठिकठिकाणी मला विचारतात 2014 ते 2024 10 वर्ष झाली पवारांनी काय केलं? तर एवढंच फक्त त्यांना सांगू इच्छितो की या 10 वर्षात मी सत्तेवर नव्हतो, ते सत्तेवर आहेत.
त्यांनी नेमकं काय केलं हे सांगायची जबाबदारी त्यांची आहे. जे सत्तेवर नव्हते त्यांची ही जबाबदारी नाही. आणि त्याच्या आधी मी जेव्हा सत्तेवर होतो त्यावेळेला माझ्याकडे जे काम होतं शेतीचं, त्या संदर्भात काय केलं गेलं हे सगळं जगाला माहिती. महत्त्व द्यावं अशा व्यक्तीच्याबद्दलची कॉमेंट मी केली. ज्यांचं नाव तुम्ही घेतलं त्यांच्याबद्दलचं भाष्य करावंसुद्धा मला योग्य वाटत नाही.
पण ते असं म्हणतात की
त्यांचं काय बोलता येतं मला माहिती नाही. कधी शिवसेनेत, कधी काँग्रेसमध्ये, आता हल्ली कुठं ते भाजपमध्ये.
भाजप.
म्हणजे सतत या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा त्यांचा पराक्रम हा सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. मला असं आहे की तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला 1, राष्ट्रवादीला 4 आणि एक जागा औरंगाबादची याची MIM, अशा मिळून टोटल 6 जागा होत्या.
MIM.
यावेळेला एकंदर जागेच्या पैकी 50%च्या पेक्षा अधिक जागा ह्या महाविकास आघाडीला मिळते. तुम्हाला माहिती आहे, भाजपवर जायला आम्हा लोकांची कधी संमती नव्हती आणि राहणार नाही.
राज्यात महाविकास आघाडी जशी एक संघ आहे, तसं देशात इंडिया आघाडी एक संघ राहू शकले नाही, याचं कारण काय बरं नेमकं?
नाही नाही, साधी गोष्ट अशी आहे की आमचं अंडरस्टँडिंग असं की निवडणूक झाल्यावर एकत्र बसू आणि लोकांच्या समोर पर्याय देऊ. काही ठिकाणी जागेच्या प्रश्नावर मतभेद होत असतात, पण त्या मतभेदाकडे फार लक्ष द्यायचं नाही. निवडणूक करायची, जागा जिंकायची आणि जिंकल्याच्या नंतर एकत्र बसून पर्याय द्यायचा. तुम्हाला त्यावेळेला पुन्हाही आम्हाला पुढं करता येईल आणि लोकांना एक स्थिर सरकार हे देणं शक्य आहे.
पवारसाहेब, काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर करण्याची घोषणा केली. मतांचं विभाजन व्हावं यासाठी हे केलं गेलंय का? तुमची प्रतिक्रिया काय आहे?
असं आहे की हा निर्णय जो काही घेतला, स्थानिक जनतेची जी इच्छा आहे तिचा सन्मान करणं माझी भूमिका आहे.
उन्होंने कहा.
नहीं, सीधी बात है कि भाई ईडी इसका इस्तेमाल पॉलिटिकली उनके खिलाफ है, इन लोगों के खिलाफ एक्शन लेने के लिए हमेशा लेते हैं. आज तक ईडी का इतना गलत इस्तेमाल कभी हुआ नहीं था. आप ये देखिए कि देश के दो राज्य के मुख्यमंत्री जेल में हैं ईडी का इस्तेमाल करके. ये कहाँ होता है ऐसे? इस तरह का ईडी का गैर जिम्मेदारी से अधिकार इस्तेमाल करना, ये खाली अमित शाह और उनके पार्टी के लोगों ने किया है. ठीक है,
40 वर्ष तुम्ही त्या ठिकाणी सभा घेतली.
करता येईल ना, काय दुसरं मैदान घेता येईल, शेजारचं मैदान घेता येईल, दुसऱ्या दिवशी करता येईल. ऐका तर, मैदान महत्त्वाचं नाही, विचार महत्त्वाचा. असं असं आहे की त्यांनी सिंचन घोटाळ्याचा आरोप याच्या आधी केला होता. त्यांनी आरोप असा केला होता की सिंचन घोटाळा आणि राज्य सहकारी बँक याच्याबद्दल त्यांनी NCPवर, राष्ट्रवादी काँग्रेसवर भोपाळच्या भाषणामध्ये आरोप केला होता. आता हा आरोप कोणाबद्दल होता हे त्यांनी स्पष्ट करावं. जर असेल तर त्याची चौकशी करावी, आमची काही त्याला हरकत नाही. पण ज्यांच्यावर त्यांनी हे आरोप केला त्यांना ते बरोबर घेऊन आज हिंडत आहेत. जिल्हा पुरता सीमित नाही. आज महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अहमदनगर, बीड, पार्ट ऑफ उस्मानाबाद, सोलापूर, पुण्याचा काही भाग, सातारचा काही भाग, सांगलीचा काही भाग, त्याच्यानंतर नगरचा, नाशिकचा काही भाग, या सगळ्या परिसरामध्ये यंदाच्या वर्षी पाण्याची, चाऱ्याची स्थिती गंभीर आहे. या बाबतीत राज्य सरकारने लवकरात लवकर चारा छावण्या काढल्या पाहिजेत, कॅटल कॅम्प उघडले पाहिजेत आणि या घटकांना मदत केली पाहिजे. पण राज्य सरकार त्याच्यात आत्ता काही पावले टाकत नाही. आम्ही लोकांनी, आम्ही म्हणजे विरोधी पक्षांनी यामध्ये लक्ष घालणं आम्हाला शक्य आहे. पण आत्ता आचारसंहिता चालू आहे. पण आमचं यंत्रणेने याच्यात लवकरात लवकर या सगळ्या सुविधा दुष्काळग्रस्त लोकांना द्याव्या.
अहमदनगर जिल्ह्याची.
आतापर्यंत जे आरोप
माझे काय इथून काय माझा फॉर्म भरलेला नाही, मी काही इथून निवडणूक करत नाही. उगाच स्वतःचं महत्त्व दुसऱ्या माणसाला नाव जोडून वाढवायचं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही.
बोलले.
तेच नाही. किती वर्षांनी विषय निघाला? हा विषय कधी निघाला होता, त्याच्यातून किती वर्ष गेली आणि त्या सगळ्या वर्षांच्यामध्ये कोणी जागा झाली नाही.
त्या सगळ्या कालावधीमध्ये माझं नाव घेऊनच निवडणुका लढवल्या, सत्तेची ठिकाणं प्राप्त केली.
जास्त रंगली जाते.
असं आहे की मीडिया काय लिहितो आणि काय लिहिणार याचा काय आमचा अधिकार नाही, तो तुमचा अधिकार आहे. त्यामुळे तुम्ही काय रंगवताय याच्यात तुम्ही सगळे कलाकार आहात, त्यामुळे तुमचा रंग कुठं कुठं कसा कसा चालू आहे याच्याकडे आमचं लक्ष आहे.
उमेदवार निवड.
मला ठाऊक नाही त्यांची तयारी. आमची इच्छा होती की त्यांना घेऊन निवडणूक एकत्रित लढावी, त्या दृष्टीनं आम्ही पावलं टाकली, बैठका झाल्या. दुर्दैवानं नाही जमू शकलं, पण अजूनही आम्हाला असं वाटतं आज नाही उद्या तरी आपण एकत्र यावं.
धन्यवाद.
बारामतीची जी लढत आहे त्याच्यात तुमच्या एका वक्तव्यामुळे खूप वादंग उठले, बाहेरची आणि घरची, त्याच्या नेमकं काय?
तसं नव्हतं ते तुम्ही छापलं वेगळ्या पद्धतीने. आता तो काही महत्त्वाचा किंवा राज्याचा किंवा देशाचा विषय.